चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण चिगळाची भाजी. निवडून स्वच्छ धुवून घेतले, थोडीशी डाळ मुगाची भिजत ठेवली, एक कांदा, लसूण, हिरव्या मिरच्या. हे बघा चिरून झाले. आता करत आहोत आपण फोडणी. कढई गरम व्हायला ठेवली मी. आता टाकत आहोत तेल, दोन पळ्या टाकून. लसूण आणि हिरवी मिरची टाकून लसूण लाल झाले. आता टाकत आहोत आपण कांदा. एक दोन मिनिटात कांदा लाल कांदा लाल झाले. आता टाकत आहोत आपण भाजी. टाकत आहोत मीठ. भाजी आपली होत आली. त्यात टाकत आहोत आपण दोन चम्मच शेंगदाण्याचं कूट. पाच मिनिटात तयार होईल आपली भाजी. आता तयार झाली आपली भाजी. हे बघा भाकरी पण केली ज्वारीची.
भात केलाय, वाटाणा भात. बघा असं तयार येत आहे. चला तर आवडलं तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओत.